मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनश्री, आपण पाहतोय आता अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये.
नक्कीच अक्षय शिंदेच्या या मृत्यूमुळे अर्थातच या संपूर्ण घटनेला आणखी एक गंभीर वळण मिळते, कारण अनेक राजकीय प्रतिक्रिया या सुद्धा आता या संपूर्ण घटनेसंदर्भात उमटत आहेत. आपण बघितलं की Badlapur लैंगिक अत्याचाराच्या विरोधात देशभरात संतापाची लाट होती, विशेषतः mumbai त, maharashtra त ही लाट जास्त उसळलेली होती. त्यावेळी सुद्धा अनेक राजकीय दावे प्रतिदावे या घटनेसंदर्भात करण्यात आले, अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप झाले. मात्र आता अक्षय शिंदेचा या संपूर्ण घटनेमध्ये गोळीबार प्रकरणी मृत्यू झालेला आहे, त्यामुळे यावर अनेक शंका सुद्धा उपस्थित केल्या जात आहेत. सुषमा अंधारे यांनी सुद्धा एक आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की नक्की या ठिकाणी झालं काय याचा उलगडा होणं अतिशय गरजेचं आहे. गोळ्या झाडल्या गेल्या की आणखी काही प्रकार झाला अशी शंका सुषमा अंधारे यांनी उपस्थित केली आहे. सुषमा अंधारे यांनीच या Badlapur लैंगिक अत्याचाराच्या विरोधात बदलापूरमध्ये जाऊन आंदोलन सुद्धा केलेलं होतं, त्यावेळेस सुद्धा या आंदोलनात त्या हिरिरीने सहभागी झालेल्या होत्या. दुसरीकडे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा आपली राजकीय प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की या संपूर्ण घटनेची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. नेमकं घडलं काय हे समोर येणं अतिशय गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे की पोलिसांकडूनच बंदूक हिसकावून घेतली, त्याच्यानंतर गोळीबार झाला, यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी देखील झाला अशी माहिती मिळते. त्याच्यामुळे गोळ्या नेमक्या कुणी झाडल्या याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे, अशा प्रतिक्रिया आता उमटायला सुरुवात झालेली आहे. आणि आगामी काळामध्ये अर्थातच निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याच्यामुळे याच्यावरती राजकीय आरोप प्रत्यारोप होणं हे निश्चित आहे, हे टाळता येणार नाहीये.
Zee 24 taas.